तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
शेतकरी कर्जमाफीकरिता बच्चू कडू यांच्या नेतृत्वात पापड ते चिलगव्हाण सातबारा कोरा यात्रा सुरू आहे. या आंदोलनात यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव येथील युवा शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग दर्शविला. राळेगाव नगरपंचायतचे नगरसेवक मंगेश अशोकराव राऊत, प्रहार तालुका अध्यक्ष संजय दुर्बुडे, राळेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट तालुका अध्यक्ष दिलीप कन्नाके, राहुल बहाळे, नितीन कोमरवार यांनी पदयात्रेमध्ये सक्रिय सहभाग घेतला. मातीच्या स्वातंत्र्याचा लढा हा उद्देश ठेवून शासनाला जागं करण्यासाठी, शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यांसाठी ही यात्रा यवतमाळ जिल्ह्यात दाखल झाली. यात राळेगाव येथील नागरिक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले आहेत. MCN news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.